भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव कुटुंबातील प्रत्येक सदस्याला व्हायचा वारंवार आजार. मार्गातील दैवी शक्ती पुढे आजार झाला बेजार अशी भगवंताची कृपा अपरंपार. माझे नाव श्री शैलेश मधुकरजी चावरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी आमच्या कुटुंबात माझे वडील श्री मधुकरजी चावरे, आई सौ. रुक्मिणी चावरे, माझे मोठे भाऊ भास्कर चावरे आणि मी शैलेश चावरे असे चार सदस्य होतो. तसेच आता आमच्या कुटुंबातील माझा भाऊ भास्कर चावरे यांची पत्नी वंदना चावरे, मुलगी स्नेहा चावरे व मुलगा युगल चावरे यांचे कुटुंब वेगळे राहून आपला निर्वाह करीत आहे. तसेच मी, माझी पत्नी जयश्री चावरे व माझी मुलगी अनघा चावरे आणि माझे आईवडील एवढे सदस्य मिळून राहत आहोत. मार्गात येण्याचे कारण म्हणजे आमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना आलेला ताप व वडिलांवर आलेले आजार होते. आमच्या कुटुंबात माझे वडील एकटेच कमावते होते आणि तेच आमच्या कुटुंबाचे पालनपोषण करायचे. त्यावेळी मी व माझे मोठे भाऊ दोघेही लहान होतो आणि आम्ही शिक्षण घेत होतो. तसेच त्यावेळी आमच्या घरी थोडी शेती होती आणि माझे वडील गावचे पोलीस पाटील या पदावर कार्यरत होते. अशा प्रकारे आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू होता. मार्गात येण्याआधी मी व माझे वडील परमात्मा एक मार्गाचा विरोध करीत होतो. हा कसला मार्ग की ज्या मार्गात परंपरागत म्हणजे घरची देवी देवतांच्या प्रतिमेचे विसर्जन करायचे आणि दुसऱ्या कोणाला तरी घरी आणायचे, असे आम्ही मार्गाविषयी म्हणत होतो. या मार्गाची नेहमी निंदा करीत होतो. आमच्या गावात त्यावेळी श्री मोरेश्वरजी चावरे, माझे मोठे वडील हे आमच्या गावातील ज्येष्ठ सेवक होते. ते आता भगवंतात विलीन झाले आहेत. आम्ही या मार्गाचा विरोध करीत आहोत असे त्यांना कळूनसुद्धा ते काहीही न म्हणता शांतच असायचे. माझ्या आईची इच्छा या मार्गात येण्याची होती आणि सन ऑगस्ट 1997 मध्ये अंदाजे आम्ही या मार्गात आलो. एकदा काय झाले की एकाच महिन्यात घरातील प्रत्येक सदस्याला ताप येऊ लागला. प्रथम माझ्या वडिलांना आणि नंतर आम्हा दोघा भावंडांना ताप आला. त्यासाठी काही उपाय केले पण काहीच आराम मिळाला नाही. म्हणून मग भंडारा येथे डॉक्टरांकडे दाखविले. त्यांनी दिलेल्या औषधाने वडिलांचा आणि आम्हा दोन्ही भावंडांचा ताप उतरला आणि आम्ही बरे झालो.
मग काही दिवसांनी तसाच ताप माझ्या आईला पण आला. परंतु काही केल्या ताप बरा होईना. म्हणून मग आईला पण डॉक्टरांकडे दाखविले आणि त्यांनी दिलेल्या औषधाने काही दिवसांनी आई बरी झाली. पण नंतर पुन्हा माझ्या वडिलांना ताप आला, तर हा चिंतेचा विषय होता. कारण माझ्या वडिलांची प्रकृती खूपच बिघडली. त्यांना ताप खूप चढला होता. त्यासाठी प्रथम आसगाव, मग कोंढा या ठिकाणी डॉक्टरांकडे दाखविले, पण काहीच आराम मिळाला नाही. त्यांच्या प्रकृतीमुळे त्यांना जेवणसुद्धा व्यवस्थित होत नव्हते. शरीर पूर्ण बारीक झाले होते आणि लुस्त पडले होते. तेव्हा आम्ही त्यांना भंडारा येथील बऱ्याच डॉक्टरांकडे दाखविले. तरी पण त्यांना आराम काही मिळत नव्हता. याउलट त्यांची प्रकृती अजूनच खालावत चालली होती. असा हा प्रकार जवळजवळ 3 महिने सुरू राहिला. आम्ही एका डॉक्टरांच्या सांगण्यानुसार त्यांची रक्त तपासणी केली. पण तपासणी झाल्यावर सगळ्या रिपोर्टमध्ये सर्व काही सामान्य दाखवायचे. उपचार घेत असताना महिने निघून जात होते, पण ताप काही बरा होत नव्हता. तेव्हा मग माझे वडील खूप चिंतेत पडले. त्यांना आता यावर एकच उपाय म्हणून परमात्मा एक या मार्गाची आठवण झाली. माझी आई या मार्गात जाऊ अशी म्हणायची, पण माझे वडील त्यावर नाही म्हणायचे. मी पोलीस पाटील आहे आणि गावातील इतर लोकांचे आपल्याकडे येणे जाणे राहते. या मार्गातील विधी खूप कठीण आहे, तर आपण कसे करायचे, असे ते म्हणायचे. वडिलांची प्रकृती गंभीर होत चालली होती. आता त्यांना अशक्तपणा जाणवू लागला आणि त्यांचे चालणे फिरणे जवळपास बंदच झाले होते. तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले आणि त्यांना विचार आला की माझे मुलं आता लहान आहेत, पण माझे काही वाईट झाले तर त्यांचे कसे होणार? त्यावेळी मी 6व्या वर्गात शिकत होतो. पण आता आपण इतरत्र कुठेही न भटकता शेवटचा उपाय म्हणजे हा परमात्मा एक मार्गच आहे, हे त्यांना कळून चुकले होते. तेव्हा अचानक वडिलांनी माझ्या आईला माझे मोठे वडील श्री मोरेश्वरजी चावरे यांना बोलावून आणायला सांगितले. आईने त्यांना बोलावून आणले व त्यांना वडिलांसाठी तीर्थ करून मागितले. तेव्हा माझे मोठे वडील म्हणाले, तुला तर हा मार्ग आवडत नाही, मग मी तुला कसं काय तीर्थ बनवून देऊ? तुझा या मार्गावर खरंच विश्वास आहे काय? तेव्हा वडील म्हणाले की या मार्गावर त्यांचा विश्वास आहे. तेव्हा त्यांनी तीर्थ बनवून दिले. तीर्थ घेताच वडिलांना थोडं बरं वाटलं. तेव्हा वडिलांनी या परमात्मा एक मार्गात येण्याची इच्छा दर्शवली. तेव्हा माझे मोठे वडील म्हणाले की हा मार्ग वाटतो तसा सोपा नाही आहे.
या मार्गात एका भगवंताचरणी मरावे लागते. तेव्हा मग माझे वडील म्हणाले, मी असाही आता मरतच आहे, त्यापेक्षा या मार्गात येऊन मरेन. भगवंतावर माझा पूर्ण विश्वास आहे. म्हणून यापुढे आता मी कोणत्याही डॉक्टरांकडे जाणार नाही किंवा कुठलाही उपचार करणार नाही. आता जे करेल तो भगवंतच करेल. तेव्हा मोठ्या वडिलांनी त्यांचे मार्गदर्शक श्री टिकारामजी नाहोकर मु. उमरी यांच्याकडे आम्हाला सोबत नेण्याअगोदर सर्व कुटुंबाचे मत घ्यायला सांगितले. आमच्या कुटुंबात एकमत झाले आणि घराची साफसफाई झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मार्गदर्शकांकडे जाण्याचे ठरले. दुसऱ्या दिवशी सकाळी मोठ्या वडिलांनी माझ्या वडिलांना स्वतः सायकल चालविण्यास सांगितले. तेव्हा माझ्या वडिलांना विचार आला की मला व्यवस्थित चालता सुद्धा येत नाही, तर मी सायकल कशी काय चालविणार? तेव्हा मोठे वडील म्हणाले, तू सायकल हातात घे, मग सगळं बरोबर होईल. मग माझ्या वडिलांनी भगवंताचे व बाबांचे स्मरण केले. त्यानंतर माझे वडील जवळपास 6 ते 7 किलोमीटर स्वतः सायकल चालवत उमरी येथील मार्गदर्शकांच्या घरी गेले. भगवंताने केवळ दिलेल्या शब्दाने जी व्यक्ती सहज चालतसुद्धा नव्हती, त्याला सायकल चालविण्याची शक्ती देऊन या जागृत दैवी शक्तीची प्रचिती त्यांना दिली. तिथे गेल्यावर मार्गदर्शक घरी मिळाले नाही, तर ते पुन्हा सायकल चालवत उमरी येथून कोंढा या गावी गेले. तिथे बाजारात त्यांची मार्गदर्शकांसोबत भेट झाली. माझे वडील चालू शकत नव्हते, पण फक्त एका भगवंताच्या नावावर आणि भगवंतावर दाखविलेल्या विश्वासामुळे ते सायकल चालवू शकले. अशी ही भगवंताची अद्भुत कृपा आहे. मग मार्गदर्शकांना माझ्या वडिलांनी आपली सगळी परिस्थिती सांगितली, पण त्यांनी कार्य देण्यास नकार दिला. कारण या मार्गाचा विरोध करणारे हे माझे वडीलच आहेत हे मार्गदर्शकांना माहिती होते. वडिलांनी विनवणी केल्यानंतर आणि सर्वांचे एकमत असल्यामुळे मार्गदर्शकांनी मार्गाची सविस्तर माहिती देऊन प्रथम 7 दिवसांचे कार्य आम्हाला दिले. मार्गदर्शकांनी बोललेल्या उद्यापासून कार्याला सुरुवात करा या केवळ शब्दावरच घरी येताच माझ्या वडिलांना जवळपास 50% आराम झाला होता. दुसऱ्या दिवसापासून 7 दिवसांच्या कार्याला सुरुवात केली आणि त्या 7 दिवसांत वडिलांची प्रकृती 100% बरी झाली. ते व्यवस्थित जेवण करायला लागले, चालायला, फिरायला लागले आणि एवढेच काय, तर शेतीची अवघड कामेसुद्धा करायला लागले. अशी ही जागृत भगवत कृपा आहे. आम्ही 7 दिवसांचे कार्य केल्यानंतर 11 दिवसांचे कार्य केले. त्यानंतर मार्गदर्शकांनी 21 दिवसांचे कार्य दिले. पण त्या कार्यात परमेश्वराला जणू माझ्या वडिलांची परीक्षाच घ्यायची असेल म्हणून की काय, तर अगोदरप्रमाणेच त्यांची प्रकृती पुन्हा बिघडली. नंतर माझ्या वडिलांनी विनंतीमध्ये भगवंताला विनंती केली की, हे भगवंता, मी तुमच्या चरणी मेलेलो आहे. मी आता कुठेही जाणार नाही. मी मरीन किंवा जगीन हे भगवंत नावावरच. त्यानंतर त्यांची प्रकृती एकदम बरी झाली. नंतर जवळपास 3 वर्षानंतर आम्ही त्यागाचे कार्य केले. त्यात भगवंताने आमची परीक्षा घेतली. माझे काका श्री उदारामजी चावरे यांनी मला पिण्याचे पाणी मागितले आणि मी त्यांना पाणी दिले. मला आठवण नसल्याने माझ्या हातून त्यागाचे नियम तुटले आणि आमचे त्यागाचे कार्य भंग झाले. नंतर मार्गदर्शकांच्या सल्ल्याने पुन्हा त्यागाचे कार्य घेतले आणि ते कार्य व्यवस्थित पार पडले. आता आम्ही सगळे भगवंताच्या कृपेने सुखी आहोत. आमच्या अगोदरच्या परिस्थितीत आणि आताच्या परिस्थितीत खूप फरक आहे. हे सर्व काही बाबा हनुमानजींच्या कृपेने झाले आहे. आम्ही खूप पैसा खर्च करून कुणीही धावून आले नाही, तेव्हा मात्र फक्त परमात्मा एक या मार्गाच्या रूपात भगवंतच मदतीला धावून आले. मी शेवटपर्यंत तत्व, शब्द, नियमांचे पालन करण्याचा प्रयत्न करणार असे सत्य वचन देतो. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री शैलेश मधुकरजी चावरे. पत्ता मु. आंबाडी, पो. भावड, ता. पवनी, जी. भंडारा. सेवक क्रमांक 10949. मार्गदर्शक श्री टिकारामजी नाहोकर, मु. उमरी, अड्याळ. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.